तुझे पाय आमच्या घराला लागले, तुला तर दाख हाताला कुठं लागले.
खूप भरून आलंय ना? अरे बापरे, खूप ढग गडगड करताय. हाय हॅलो सर्वांना नमस्कार. खूप जोराचा पाऊस येणार आहे असं वाटतंय. एकदम असं अंधारून आलेलं आहे. आम्ही टेरेसवरती आलो तर सर्व काही कागदाखाली झाकून ठेवलंय आणि वरती बघा लसूण कसा बांधून ठेवलाय. मोठे मोठे थेंब पडताय. चला दुपार झालेली आहे, दोन वाजले. व्हिडिओला सुरुवात केली आहे पुन्हा. चला किचनमध्ये आली आहे, रेसिपी बनवायची आहे आणि लाडू पण बनवायचे. तर आज दिवस माझा किचनमध्ये जाणार आहे. चला व्हिडिओ स्किप न करता बघा.
सध्या आता उन्हाळा चालू आहे, पण उन्हाळ्यामध्ये सुद्धा कधी पाऊस पडतो, कधी थंडी वाजते. ऋतूंचं काही खरं राहिलेलं नाही आहे. कधी काय होईल सांगता येत नाही. आज आमच्याकडे पाऊस झाला, बघा वातावरण इतकं ढगाळ झालेलं आहे.
अरे वा, मस्त मेयोनीज आणि क्रिस्पी क्रिस्पी असे कोबीचे स्प्रिंग रोल छान झाले ना?
एक नंबर. हम्म एक नंबर.
बसून खा.
पाणी भेटो ना.
खूप मस्त कोबीचे स्प्रिंग रोल केले मी, खूप भारी झाले.
रेसिपी बघा आणि ट्राय करा. मी ज्या ज्या रेसिपी सांगतो ना त्या नक्की तुम्ही ट्राय करत जा, कारण एक नंबर लागता.
हम्म.
कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनीच बघितला असेल. मी मार्केटमध्ये गेली होती, मला ड्रायफ्रूटचं साहित्य आणायचं होतं, लाडू बनवायचे होते. तर मी लाडूसाठी ना सीडलेस खजूर वापरत असते, म्हणजे ज्यामध्ये बी नसते ना ती. पण तिथे दोनच पॅकेट शिल्लक होते, म्हणून मग मी दुसरे दोन पॅकेट आणले. आणि हे काळे मनुके ना, यामध्ये बी अजिबात नसते, बिना बीचा हा मनुका असतो, रक्तवाढीस खूप गुणकारी असतो. आणि सर्व ड्रायफ्रूट आहे ना मी मोजून घेत असते. तर दोनशे ग्रॅम काजू, दोनशे ग्रॅम बदाम, पिस्ता आणि अक्रोड मी शंभर शंभर ग्रॅम घेते. तर मी याची रेसिपी पण टाकलेली आहे सुवर्णास किचन चॅनलवरती, तिथे पण तुम्ही बघू शकता. आणि नाही जमलं तुम्हाला तर माझ्याकडे ऑर्डर पण देऊ शकता. ही हिरवी बी ना भोपळ्याची बी असते, तर यामध्ये भरपूर कॅल्शियम आणि प्रोटीन असतं, म्हणजे आपले हाडे सांधे वगैरे दुखत असले तर त्यावरती गुणकारी आहे. आणि मगज बी हे व्हाईट, यामध्ये मी पिवळा मनुका आणि काळा मनुका दोन्ही पण मिक्स करत असते. तर हे सर्व काही साहित्य मी मोजूनच घेत असते. आणि ड्रायफ्रूट लाडूसाठी ना ड्रायफ्रूट मी सुरीनेच कट करते, एक एक ड्रायफ्रूट कट करावा लागतो. मी मिक्सरला वगैरे असं काही बारीक करून घेत नाही, कारण त्यामुळे ड्रायफ्रूट लाडू खायला ना व्यवस्थित लागत नाही. आपण जे सुरीने कापून घेतो ना तो लाडू बऱ्याच दिवस टिकतो पण आणि खायला पण छान लागतो. आता हे सर्व काही ड्रायफ्रूट मला तुपामध्ये मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर मी कढईमध्ये चार पाच चमचे तूप टाकलं. साजूक तुपाचाच वापर मी ड्रायफ्रूट लाडूसाठी करत असते. आणि ड्रायफ्रूट आपण घोळून घ्यायचे, म्हणजे जो चुरा असतो ना ड्रायफ्रूटचा तो टाकायचा नाही कढईमध्ये, नाहीतर मग तो भाजताना जळून जातो आणि लाडूची टेस्ट पण बिघडते. तर हा बघा मी बाजूलाच ठेवला आहे ताटामध्ये, तो सर्वात शेवटी नंतर आपण भाजू. आता हे सर्व ड्रायफ्रूट आपण आहे ना मंद आचेवरती किंवा मीडियम फ्लेमवरती मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. हाय फ्लेमवरती अजिबात ड्रायफ्रूट भाजायचे नाही, आतपर्यंत ते छान मस्त क्रिस्पी होतात. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता ह्याच कढईमध्ये पुन्हा एक दीड चमचा तूप टाकायचं. भोपळ्याची बी आणि मगज बी पण आपल्याला पाच ते सात मिनटं मंद आचेवरती छान भाजून घ्यायची आहे. दोन तीन दिवसापूर्वी मला एका ताईंनी कमेंट केली होती की ताई तुमचे जुने व्हिडिओ बघितले तर त्यामध्ये तुमचं एज खूप वाटतं आणि आत्ताचे व्हिडिओ बघितले तर तुमचं एज खूप कमी वाटतं, असं का? तर खरं तर ती कमेंट वाचून मला पण हसू आलं. तर असं काही नाही, आपलं वय उलट वाढत जातं, कमी कधी होत नाही. पण आपण जर स्वतःची काळजी घेतली ना तर आपलं तारुण्य नक्कीच टिकून राहतं, चेहऱ्यावरती सुरकुत्या येत नाही. हिरव्या पालेभाज्या भरपूर खा, पाणी भरपूर प्या आणि ड्रायफ्रूट पण खात जा अधूनमधून, तर नक्कीच तुमचं वय पण कमी दिसेल. तर मी ड्रायफ्रूट लाडू तर खातच असते रोज आणि त्यामुळे मला त्यातून भरपूर प्रोटीन, कॅल्शियम, एनर्जी मिळते. तर ही भोपळ्याची बी तुम्हाला दाखवली ना मी, त्यामुळे आपले हाडे पण मजबूत होतात. कारण आपलं वय जसं वाढत जातं ना तसे आपले हाडे पण ठिसूळ होतात, मग हातपाय दुखतात, कंबर दुखते, पाठ दुखते. तर हे सर्व आजारांवरती ना रामबाण उपाय म्हणजे एक ड्रायफ्रूट लाडू तरी तुम्ही खा, त्यातून तुम्हाला शक्ती पण मिळेल आणि तुमचं तुमची रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढेल, तुम्ही जास्त आजारीसुद्धा कधी पडणार नाही. आता इथे मी खोबऱ्यामध्येच आहे ना दोन तीन चमचे खसखस आणि जो चुरा होता ना ड्रायफ्रूटचा तो टाकला. हलकंसं खोबरं परतवून घ्यायचं आणि ताटामध्ये काढून घेतलं मी ते, कारण ते मिक्सरला पण फिरवायचं आहे मला. तर इथे मी आता खजूर घेतली, खजूरमधल्या बिया काढून घेतल्या आणि खजूर पण साजूक तुपामध्ये ना पाच ते दहा मिनटं छान अशी परतवून घ्यायची आहे. खजूरचा असा गोळा व्हायला लागला का मग ती खजूर काढून घ्यायची. तर खजूर पण तुपामध्ये शिजवल्यामुळे ना लाडू बऱ्याच दिवस टिकतात, जवळपास महिना दीड महिना हे लाडू अजिबात खराब होत नाही. आता इथे तुपामध्ये खजूर पण छान मस्त भाजून घेतली आणि खोबरं पण मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं. किसलेलं खोबरं पण तुम्ही असं भाजून टाकू शकता, पण काही दिवसांनी खोबरं आहे ना खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे असं बारीक करून घ्यायचं आणि भाजल्यामुळे मग ते खराब अजिबात होत नाही. आता इथे सर्व काही पदार्थ माझे भाजून झालेले. थोडीशी खजूर आहे ना गरम आहे तर थोडी थंड होऊ द्या, कोमट होऊ द्या. त्यानंतर हे सर्व काही हाताने एकत्र एकजीव करून घ्या आणि याचे ना असे छोटे छोटे ड्रायफ्रूट लाडू वळवून घ्या. एका हाताने सुद्धा हा लाडू वळता येतो. इतके छान हे ड्रायफ्रूट आपले लाडू इथे तयार झालेले. आणि त्यानंतर मी खारीक खोबऱ्याचे सुद्धा करून घेतले.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. काल मी ड्रायफ्रूट लाडू आणि खारी खोबऱ्याचे लाडू बनवले आणि त्यानंतर मग काही शूट केलं नाही. आमच्याकडे ना काल थोडासा पाऊस पण झाला होता, वातावरण थोडंसं पावसाचं ढगाळ झालं होतं आणि लाईट पण गेल्या होत्या, तर घरामध्ये अंधार अंधार झाला आणि त्यामुळे मग मला काही पुढचं शूट घेता आलं नाही. मग मी स्वयंपाकाची तयारी केली आणि रात्री भाजी कापता कापता अचानक माझं बोट कापलं. तर या बोटातून आहे ना खूप जास्त रक्त जात होतं, बराच वेळ ते रक्त थांबतच नव्हतं, कारण थोडंसं जास्त खोलवर लागलं ना, सुरी खूप धारधार होती. सध्या मी त्या नवीन सुरी आणलेल्या आहे ना, त्यानेच मी भाजी कापत होते आणि ती सुरी माझ्या बोटावरती गेली. मग मला राहुलने ना हॉस्पिटलला नेलं, तर तिथे हॉस्पिटलमध्ये मग डॉक्टरांनी बोटाला ड्रेसिंग वगैरे केलं, मेडिसिन दिली, टूब दिली बोटाला लावायला. तर मग त्यावरती ते जरा बरं वाटलं, बोट दुखत अजिबात नाहीये, पण फक्त ते पाण्यात घालायचं नाही, म्हणजे ओलं करायचं नाहीये. डॉक्टर बोले दोन तीन दिवस पाण्यामध्ये हात घालू नका, म्हणजे जखम तुमची लवकरात लवकर बरी होईल. ड्रेसिंग केलेलं होतं ना, तर डॉक्टरांनी जी पट्टी लावलेली होती ना ती काढून टाकली आणि ही बँडेज पट्टी लावली. तर असं काही झालंय माझ्या बोटाचं. चला सकाळपासून मी साफसफाई केली घराची, फरशी वगैरे पुसायची बाकी आहे. आणि रात्री पण जेवणाची भांडी होती ना घासायला, तर रात्री पूजा चालू होती, तिने सर्व काही भांडी वगैरे घासले आणि नंतर मग ती तिच्या घरी गेली. तर आईला जेव्हा जेव्हा कळालं ना की माझ्या बोटाला सुरी लागली आहे, तर तिचा आत्ताच कॉल आलेला होता की ती बोलली की दोन तीन दिवस आता स्वयंपाक करू नको, म्हणजे भांडी निघणार नाही आणि पूजाला पण बोलू नको, कारण तिला पण आराम करायला सांगितलेला आहे डॉक्टरांनी, तर तिची पण धावपळ होईल, दगदग होईल. त्यामुळे मग आई बोलली की इकडेच आहे, आम्ही तुमचा स्वयंपाक केलेला आहे. तर म्हटलं चला आता मी तिला नको नकोच म्हणत होते की मी एका हाताने करते स्वयंपाक, कारण मला येतो स्वयंपाक करता, असं नाही की काहीच येत नाही, काम करते मी घरातलं, फक्त बोट पाण्यामध्ये घालायचं नाही. आणि कपडे पण मी वॉशिंग मशीनला लावून दिलेले सकाळी सकाळी, ते पण आता उन्हामध्ये सुकत घालते आणि त्यानंतर मग आईकडे जाते. तर चला व्हिडिओ बघा. तर अशी काही गंमत झाली आज माझ्या बोटाची. कधी कधी किचनमध्ये बोट कापणं, चटका बसणं अशा गोष्टी घडतच असतात, लक्ष देऊन का करायला तर पाहिजे, पण होतं कधी कधी असं. खूप दिवसांनी बोट कापलंय माझं, नाहीतर मी जपूनच करत असते सर्व काही. पण मला सर्वात जास्त दुःख याचं वाटतंय की मी रेसिपी लवकर करू शकते का नाही, कारण रेसिपी करताना हात असतात ना आपले, त्यामुळे मग बघू आता काय होईल काय नाही.
मी आली आता अंशूला भेटायला. हाय कर ना सर्वांना, गुड मॉर्निंग.
Good morning.
हो, तू शाळेत नाही गेली का आज? का बरं?
सुट्टी.
सुट्टी तुला? अंशू दादाला काही सुट्टी नाही का? नाही? केस विचारले नाही का तू? का ग, आंघोळ केली का? हा नाही, अजून आंघोळ नाही, केस नाही विचारले. मम्मी कुठे
गेली सोडाय.
कुठे गेली?
कुठे गेली?
स्कूटी घेऊन गेली. कुठे गेली?
कुठे पाहिली?
पाहिली ना मग
कधी?
त्या दिवशी नवीन आणली तेव्हाच पाहिली मी. आई घरात नाही आणि अर्चना बाहेर गेली.
नाही पण.
नवीन फोन पण पाहिला मी. उलट
अरे मला पाच पाच मिनिटाला जावं लागलो, मसाले दळायला लक्ष तिकडं.
का आला? हा?
ही बी कोणा त्याच्या ताब्यात दिली सगळं तिकडं दिली.
ऐक, अहो आदित्य इकडे तेरावीला आहे, मग अजून एक तास आहे झाला. ओ बापरे, चक्क आमच्या घरी आलीस चक्क, तुझे पाय आमच्या घराला लागले.
तुझ्या आणायचं असलं मग
तुला तर जाऊ हाताला कुठं लागलंय?
मग तुझ्या आणायचं
यो बाबू, अरे काळजी घेत जाय.
थोडं लागलं रे,
तुझ्या मसाला तुला पैसे नाही, ती चालू आहे.
बोटाला लागलं म्हणून. आणि इकडे मस्त पुरणपोळी करते अर्चना.
तो नंबर दे म्हणे.
ऐक ना, इकडे मी काय म्हणतो, तू
या सर्वांनी जेवण करायला आमच्याकडे.
हा, रामफळाचं शिकरण
इकडे
हो,
कच्चे होते म्हणून आज पिकले का?
आज पिकले ना, मग आज केलं. दोनच दिवस झाले खाऊन, पण पोरांनी पारी अडत काढलं होतं.
असे इथून वर सात ते आठ मोठे मोठे लाकडं आहे, वरती परत गच्चीवर लाकडं आहे.
पोरांना लय खाऊशी वाटले होते.
आता तू
सार झाला, भात झाला,
सार झाला, भात पण झालाय, फक्त पोळ्या राहिल्या.
भजे तळू का मी?
ते आम्ही फेकून देणार आहे.
एका हाताने आहे, एका हाताने तळते ना मी,
नका, तुमच्या हाताला लागलंय.
कुठे आहे ना तुला लाकडं नाही लागते पेटवायला,
एका हाताने येतं मला, फक्त दोन
तळू तळू.
ते कुठे लाकडं आहे.
हाताने करता येत नाही. छान आहे. काय करती? हा, मोबाईल बघते का तू? तुला जेवायचं नाही का? जेवायचं नाही का? हं? मावशी आलेली आहे, आई मसाला कुटायला गेलेली आहे, अर्चना स्वयंपाक बनवतीये. थोड्याच वेळात आता आम्ही जेवण करू. चला मी ना भजी तळते मस्त गरम गरम.
सर्व काही स्वयंपाक झालाय, मस्त गरम गरम भजी तळते मी. या जेवायला पुरणपोळी, रामफळाचं शिकरण, सारभात. लय मोठे मोठे केले ग.
बटाटेच लय मोठा आहे, लय मोठा बटाटा होता तो.
वेपर्सचा का?
वेफरचा बटाटा आहे.
संध्याताई पण मस्त.
भाऊ पण मोठा आहे ना आपला, मोठे भजे भावासाठी.
हे, काही पण.
त्याच्याप्रमाणे त्याला भजे नको का? का का सागर भाऊ ती म्हटले मोठे मोठे भजे, म्हणजे बटाटाच मोठा होता वेफरचा. वेफरचे बटाटे आहे सध्या आमच्याकडे. वेफर्स बंद आहे, पावसाचं वातावरण आहे म्हणून संध्या ताईला पण आराम आहे,
म्हणून मोठे.
हॅलो, हा बोला.
मला पण आराम आहे.
हा, म्हणून आज पार्टी.
हा, म्हणून आज पार्टी सगळ्यांची पुरणपोळी.
राहुल पण आलेला आहे.
पावाडा बटाटा.
चला आता माझं जेवण झालेलं आहे. आजचा व्हिडिओ तेच संपवते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.